हॅलो, मी वैशाली, स्वागत आहे तुमचं विदर्भ किचनमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे उपमा. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारा उपमा. तर इथे मी जाड रवा वापरलेला आहे उपम्यासाठी. तो आपण पाच ते दहा मिनटं मंद आचेवर छान खरपूस असा भाजून घेऊ, म्हणजे उपमा छान होईल. आणि थोडासा जाडसर रवा घेतला की छान असा फुलून येतो. आता इथे आपला रवा छान भाजून झालेला आहे. आता याला फोडणी द्यायची आहे. तर इथे कढईमध्ये मी एक ते दीड चम्मच तेल घेतलेला आहे. उपमा आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बनवण्याची. तर इथे तेल गरम झालं की जिरं मोहरी घेतलेली आहे. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कांदा, इथे तुम्ही कांदा नाही वापरला तरी चालेल, आता प्रत्येकाच्या आवडीनुसार. त्यानंतर कढीपत्ता आणि मिरची, आणि हे सर्व आपण तेलामध्ये परतून घेऊ छान. मुलांसाठी असा उपमा छान होतो टिफिनसाठी किंवा नाश्त्याला, अगदी कमी मिरची टाकून आणि कमीत कमी साहित्यामध्ये. त्यानंतर इथे एक छोटा ला टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो तेलामध्ये छान परतून घ्यायचा. आता बरेच जण टोमॅटो वापरत नाही, टोमॅटोऐवजी लिंबू वापरतात, पण इथे टोमॅटोचा पण उपमा छान होतो. त्यानंतर इथे थोडी ह हळद, सॉरी हळद नाही, थोडं धने पावडर घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर मीठ आणि रवा, रव्यामध्येच मिक्स केलेली आहे कोथिंबीर, वरून न घालता ती रव्यामध्ये मिक्स करून घेते, म्हणजे सर्व मिक्स होऊन जाईल व्यवस्थित. त्यानंतर आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. आणि एकीकडे मी पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. उपम्यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, थंड नाही. गरम पाणी वापरल्यामुळे लवकर असा तो शिजून येतो आणि छान फुलतो पण. तर इथे साधारणतः एका वाटीला कमीत कमी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं छान मंद आचेवर आपल्याला हा शिजू द्यायचा आहे. यावर प्लेट झाकून ठेवायची. आणि आता बघू शकता आपला उपमा होत आलेला आहे. परत थोडं आपल्याला पाच मिनटं होऊ द्यायचं आहे. आता बऱ्याच जणाला थोडा सुका आवडतो तर कमी पाणी वापरू शकता, आणि मऊसूत होण्यासाठी मी थोडं पाणी जास्त वापरलेलं आहे. तर आपला उपमा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर या मग सर्वांनी गरमागरम उपमा खायला. Bye bye.